तर ज्याची आपण वाट बघतोय टेकऑफची, इथिओपियनची, तो आता टेकऑफसाठी रेडी आहे.
जवळून आलं जरा.
फायनली आपण आलोय त्या जागेवर. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय जरीमरी हिल स्टेशनला. ते कशासाठी, तर ह्याच्या गावात असताना लहानपणी जेव्हा वर बघायचो विमान आल्यावर, तेव्हा भरपूर मस्ती करायचो विमानासोबत. म्हणजे सर्व सोबत असले मित्र मित्र की त्याला एखाद्याला बोलायचा, रे या विमानाला विमानाला ह्याच्यावर बॉम्ब टाक, त्याच्यावर बॉम्ब टाक, असं भरपूर काय आम्ही चिडवायचो. हे बघा आला, कसले भारी वाटतायत जवळून. मी अजून बसलोय तर नाही, मी पण फर्स्ट टाइम एवढा जवळून बघणार आहे. एअरपोर्टला तसे भरपूर फेरे होतात माझे, पण एवढा क्लोज नाही कधी बघताना आला आणि कधी बसायचा आपला योग पण आलाय नाही. आता हेच मी अनुभवण्यासाठी एक अशा ठिकाणी आलोय. त्या ठिकाणाचं नाव आहे Jarimari station, sorry Jarimari hill station असं त्या पॉईंटचं नाव आहे. आणि त्या पॉईंटवरून एवढ्या जवळ विमानावर दिसतात ना आपल्याला की असं वाटतं आपण एअरपोर्टच्या आतमध्ये जाऊ एखाद्या विमानाजवळ. तर तोच पॉईंट आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत तो खूप. तर चला आता त्या पॉईंटवर जाऊया आपण आणि त्या पॉईंटचा विमान जवळून बघण्याचा आनंद घेऊया सर्वजण मिळून. लहानपणी जे बघायचो व एवढा लांबून आभालात, तर ते आता आपण क्लोज जाऊन बघणार आहोत, जवळ जाऊन बघणार आहोत. तर चला थोड्या वेळात निघूया. एकच मिनिटात, फक्त एकाच मिनिटाचं अंतर आहे आणि मी इथं जस्ट थांबलोय. मी थांबलोय का तर जे पण आला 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 कडक. तर आज याचसाठी आलोय आपण. आणि चला आता जाऊया त्या पॉईंटवर जिथून आपल्याला एकदम अजून क्लिअर आणि स्पष्ट बघायला मिळतील विमानं. तर बघा, बाप रे कसला गेला जबरदस्त. इथं प्रियांका आहे. भर ऊन, आता तर जवळजवळ 10:30च वाजलेत आणि ऊन बघा, बापरे जबरदस्त, एकदम कडक ऊन आहे. आणि त्यात मी माझं असं झालं की कॅप पण आज घेऊन नाही आलोय आहे आणि गॉगल पण घेऊन आलोय नाही. गॉगल तर अशा कडक उन्हात गॉगल पाहिजेत आणि कॅप पण नाही घेतली, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय. हे इथले 2-3 शूट घेऊया आपण, मस्त तुम्हाला 2-3 विमानं दाखवतो जवळून कशी जातात ती. आणि त्याच्यानंतर आपण मेन पॉईंटवर जाणार आहोत. मेन पॉईंट अजून आपल्याला बघायचं आहे.
तर हा व्हिडिओ बनवायचं कारण एकच की स्पेशल माझ्यासाठी पण आहे की मी अजूनपर्यंत विमानमध्ये बसलोय नाही, विमानाच्या जवळ गेलोय नाही. आतासुद्धा आपण विमान एकदम जवळ तर नाही जाणार आहोत, पण जवळून एकदम बघणार आहोत. आणि बसायचा योग अजून आलाय नाही, नक्कीच बसू. तुमचा प्रेम, तुमचा सपोर्ट नशिबात असेल तर तेही इच्छा पूर्ण होईल आणि विमानामध्ये बसू आपण. तर चला आता सध्या जाऊया आणि विमानं बघूया, स्वप्नानंतर बघू.
जवळून आलं जरा.
नहीं तुम चल, तुम लोग चलो मेरे साथ, मेरे को दिखाओ. चल तू आगे के चल, मैं तेरे पीछे चलता हूँ. हा बघा बारके आपल्याला घेऊन जातोय.
पहाड़ पे लेके जाने का है. अबे यार
दोघं जण आलेत आपले, दोघं नाही तिघं. हा एक आहे आईच्या गावात. चला चलो चला चलो चलो चलो.
ना बच्चा इसको फॉलो करते जाओ.
अच्छा इधर से ऊपर जाओ. ओके चलो चलो, thank you. हाय बोलो, हाय बोलो, हाय करो, हाय करो. Okay okay, bye bye. आईचा हाय करो तो बोलतो बाय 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 बाय. चला आलोय आपण हिल स्टेशन, चढतोय वरती. फायनली आपण आलोय त्या जागेवर जिथून आपल्याला अशा प्रकारची विमानं बघायला मिळतील जवळजवळ एकदम क्लोज. कसला भारी वाटे बघा. आणि इथूनच एक एक लँड पण होतात, तिकडे त्या साईडला लँडिंग होतंय आणि इथून टेकअप होतात. ते बघा, हा आता टेकअप होतोय बघा. आता हा उडेल बघा, हा बघा उडाला. इंडिगो होता तो, इंडिगो. आता हा उडणार आहे. हा बघा लँडिंग बघा. आता हा उडायला रेडी आहे. आई शपथ किती जवळून बघतोय, फर्स्ट टाइम बसलोय तर नाही अजून, पण एवढा जवळून बघून आई शपथ भारी वाटतंय. दोन्ही पण एअर इंडिया आहेत. हा आता उडेल तो पण एअर इंडियाचा आहे आणि इथं बघताय हा एक, तो पण एअर इंडियाचाच आहे. खतरनाक यार.
अजून बसलोय नाही विमानात, पण तो पण स्वप्न होईल पूर्ण नक्कीच. दोन्ही पण एअर इंडियाचे आहेत. हा बघा किती मोठा होता तो, बापरे. हा पूर्ण एअरपोर्ट एरिया आहे. ही सर्व झोपडपट्ट्या इकडे, jari mari hill station. तर ह्या पॉईंटला बोलतात jari mari hill station. ही बघा प्रियंका इथं बसली आहे, मस्त आनंद घेते ती जवळून विमानं बघायचा. आणि फर्स्ट टाइम ती पण एवढा जवळून बघते आहे. ही एरिया बघा किती मोठी आहे, बापरे. तो रनवे तर बघा किती मोठा आहे, किती लांब आहे. जवळजवळ अंदाज आहे बघा दुसऱ्या गाला, जवळजवळ हा आता रनवे आहे ना 5 किलोमीटर तरी असेल, एवढा लांब आहे. अच्छा मुझे ये बता, इधर अभी तेरा घर तो इधर ही है ना?
हाँ,
घर तेरा इधर ही है ना? तो फिर तेरा मतलब कैसा लगता है तुझे इधर? कितने सालों से रह रहा है तू अभी?
3 साल से रह रहा हूँ।
3 साल. तो कैसा लग रहा है ये सब आवाज़ प्लेन का वगैरह?
अच्छा लगा।
अच्छा लग रहा है? मतलब रात को नींद वगैरह आती है कि नहीं? <laughs> हाँ आती है ना?
हाँ, आती है।
अभी तो मतलब आदत हो गई है ना सब, ये सब देखने के, आवाज़ सुनने की, है ना? जब नया नया आया था तब क्या तेरा मतलब क्या रिएक्शन था? थोड़ा तकलीफ होता होता था?
हाँ, सुकून की हवा मिले।
होता था ना? तर तो इथलाच पोरगा आहे आणि त्याला इथे राहून 3 वर्ष झालीत बोलतो. पहिलं पहिलं बोलतो त्रास व्हायचा, आता एवढा काय वाटत नाही बोलतो, आता बोलतो सवय झाली, आदत हो गया मेरे को. तर ठीक आहे, असे काही गोष्टी आहेत की ह्या आवाजाचा नक्कीच कोणाला पण त्रास होईल. आपण तर राहू शकत नाही, जे आता राहत आहेत त्यांचं ठीक आहे, त्यांची गोष्ट वेगळी आहे. चला आता विमानं बघूया. आता टेकऑफ होतोय इंडिगो. बघा कसं फिरवतात ना.
चलो, इंडिगो प्लेन उड़ान भरने के लिए तैयार है. आणि ही बघा, हे आलाय कतार. हे बघा कतार, त्याच्याजवळ हे काय लिहिलेलं आहे काय माहिती नाही, पण कतारला जाणार आहे एवढं नक्की. 5 मिनिटात take off आणि लँडिंग होते. आता तो जो आला, आता एक आला ना, आता हा उडायला तयार झाला बघा. एक विमान आला की दुसरा उडायला मोकला. हा बघा, आता तो गेला उडायला आणि आता हा एअर इंडियावाला आहे बघा, एअर इंडिया परत आला आता. आता हे उडायला रेडी आहेत. त्याच्यानंतर परत दुसरा आला इंडिगो, आणि तो बघा किती मोठा येतोय परत आता, बापरे. तो बघा, तो इंडिगो गेला आणि आता हा आलाय, सॉरी कतारवाला उडाला, कतारवाला. आवाज बघा, आवाज तुम्हाला आता आवाज येतोय की नाही माहित नाही एवढा, पण जाम आवाज येतोय आहे. आणि हा बघा किती मोठा आता आलाय आहे, बापरे. हा आहे ना काहीतरी एतिहाद म्हणून आहे, फ्रॉम अबुधाबी. आता मगाशी बघितलं ना, हे बघा, हे इंडिगो आला आणि आता जस्ट हा टेक ऑफ करेल बघा.
हा बघा किती मोठा आलाय, बाबा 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 बाबा. तो बघा दुसरा एक आला. आणि आता हा वर्जिन अटलांटिक. आता अटलांटिकवाला बघा कसा टेकऑफ करत, पण भारी वाटतंय भाई, खतरनाक खतरनाक. एवढा जवळून बघतोय लाईफमध्ये, एवढा जवळून बघतोय क्लोज. आणि लहानपणी तर बघायचे, पण आभाळात बघायचे वरती आणि मजा घ्यायचे, एक ती वेगळी मजा घ्यायची. त्याच्या मागचे पण भरपूर काही आठवणी आहेत, कोण सोबत असला. आता हा दुसरा एक रेडी. आवाज बघा मित्रांनो, आवाज, हो हो हो. हा छोटावाला आहे. आता इथं बघताय आकासा एअर take off करण्यासाठी रेडी आहे. आणि ह्या साईडला बघताय चालूच आहेत. आता हा विस्तारा आहे, त्याच्यानंतर एअर इंडिया आहे, परत त्याच्यानंतर इंडिगो आहे. बघा पोलीस लोक, आर्मी लोक सर्व फिरत असतात, आतमध्ये कोण येतोय काय, एंट्री करतोय काय, असं सर्व म्हणजे देखरेख त्यांची चालूच असते दिवसभर. एअरपोर्ट एअरपोर्ट बोलतो आपण, पण किती मोठा आहे बघा एअरपोर्ट. आणि यांचा आवाज ऐकताना आवाज बापरे. हे बघा, हे बघा एअर इंडिया आला. आणि हे इथं तीन आता वेटिंगला आहेत उडान घेण्यासाठी. आता हा बघा टेक ऑफ होईल, उडान घेईल आता हा.
ओ विस्तारा, आता विस्तार आला बघा, विस्तारा विस्तारा. तो बघा आकाशा एअर उडाला बघा. इथं बघताय हा जो पोरगा दिसतोय ना ब्लॅक टी शर्टवाला, तो बिचारा मगाशी थोडाफार बोलला आपल्याजवळ आणि गेला धावत धावत. मला बोलतो की चॅनलचं नाव विचारलंय त्यांनी, त्याला नाव सांगितलं आणि तो बोलतो की थांबा मी घरी जातोय आणि मोबाईल घेऊन येतोय आणि तुमचा चॅनलला सबस्क्राईब करतोय. तर तो जाऊन मोबाईल घेऊन आलाय. तर हा बघा इथं झालं काय चॅनल. हाँ हा बघा. अभी इसमें क्या करेगा मालूम है, एक वो शॉर्ट वीडियो या बड़ा वीडियो, कौन सा भी वीडियो है ना, एक दो तीन वीडियो देख, बाद में सब्सक्राइब कर, ठीक है. तू डायरेक्टली सब्सक्राइब करेगा ना तो फिर वो सब्सक्राइब कैंसिल हो जाएगा, अनसब्सक्राइब हो जाएगा, ठीक है. चल thank you. हा बघा आपल्याला नवीन सबस्क्रायबर एक भेटला इथं लाईनमध्ये. ही इंडिगो आहे, त्याच्यानंतर इकडे दुसरा एक इंडिगो आहे, त्याच्यानंतर एअर इंडिया आहे, त्याच्यानंतर मागे कोणता माहीत नाही, तो जवळ आला की समजेल. आणि इथं बघताय बापरे, हा बघा किती मोठा आहे. ह्याची आपण वाट बघूया नक्कीच. हा आला ना, ह्याने टेकऑफ घेतलाय ना की मग आपण निघूया इथून. हे बघा आहे ना, तुम्हाला बोललो ना 5 मिनिटं पण होत नाही, चालूच आहेत, एक येतोय एक जातोय. तर यांची आता take off लँडिंग यांचं असंच 5-5 मिनिटांनी चालूच राहणार आहे. हे बघा तो बघा इंडिगो गेला टेक ऑफ करण्यासाठी आणि त्याच्यानंतर रेडी राहतोय तर आपला हा एअर इंडिया. नंतर हा आलाय एतिहाद, एतिहाद आहे from Abu Dhabi to the world. Okay, तो एअर इंडिया विमान बघा किती मोठा आहे आणि हा बघा किती छोटा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा तो किती मोठा असेल. आणि तो आत्ता जस्ट मगाशी लँडिंग झालाय. तुम्ही बघताय पुढचा दर पुढे बघा एक स्टोरेज म्हणजे जे बॅगा वगैरे ठेवतात, सामान वगैरे ठेवतात ना, ते दोन्ही दरवाजे ओपन केलेले आहेत खालचे आणि तिथे सर्व आता ते लगेज काढतात आहेत. ते लगेज काढून ते तिथून मग ट्रान्सफर करणार. आणि हे सर्व आहेत आता टेकऑफसाठी. हा बघा किती मोठा आहे. काय आहे, कोणता आहे हा? इथिओपियन. इथिओपियन किती मोठा आहे बघा, बाप रे.
पहिल्यांदा एवढा जवळून बघतोय मित्रांनो मी, नाहीतर हे सर्व वरच आपण बघितलेत लहानपणी, खाली समोर एवढा जवळून कधीच नाही बघितलं. किती मोठा आहे बघा. वा बा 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 वा. 4 4 8 9 10 11 12, 12 टायर आहेत. चला ह्याचा टेकऑफ बघूया आणि निघूया. इथिओपियन ड्रीम लायनर, तर ज्याची आपण वाट बघतोय टेकऑफची, इथिओपियनची, तो आता टेकऑफसाठी रेडी आहे. एक जेव्हा लँडिंग होतो तेव्हा दुसरा टेकऑफसाठी रेडी होतो. हा बघा, आता लँडिंग झालेला तर आता बघितलं तर तुम्हाला दाखवलं नाही मी, पुढे गेला. आकासा एअरमधून होता, आकासा एअर, आणि आता टेकऑफ होतोय इथिओपियन. आता आवाज येईल बघा किती, तुम्हाला आवाज येतोय की नाही माहीत नाही, पण मला भरपूर आवाज येतोय. आता हे असेच चालूच असतात. इंडिगो, एअर इंडिया सगळे अशाच प्रकारे येतात. एखाद्याचा लँडिंग झाला की दुसरा टेकऑफ होतोय. झूम करून एवढा दिसत नाही व्यवस्थित, कारण ऊन एवढा आहे ना, काय विचारू नका. तो बघा इथिओपियन झाला टेक ऑफ. आता हे बघा, हे आता सगळे असेच इकडे येतील, लाईनमध्ये उभे राहतील. मगाशी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे ते बघा तिथे आहेत ना, तिथे पब्लिक सर्व बसतोय, कस्टमर सर्व तिथं बसतायत, सामान वगैरे तिथंच उतरलं जातं, तिथंच भरलं जातंय आणि मग तिथून इकडे इकडे येतात, लाईनमध्ये उभे राहतात आणि मग इथून टेक ऑफसाठी रनवेवर येतात.
तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी एकच सांगायचं आहे मला की हे मला फक्त म्हणजे एक माझं पण स्वप्न होतं, मला पण वाटत होतं की यार चला जवळून विमानं बघता येतात की आपल्याला बघूया. तर यूट्यूबवर मी 2-3 व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर बोललो हा पॉईंट मला सापडला, jari mari hill station. तर हा एकदम एअरपोर्टला लागूनच आहे. आणि मग मी विचार केला की आपण पण का नाही बनवू शकत. तर आज संडे होता, तर प्रियंकाला बोललो चला असं असं प्लॅन आहे तर आज जाऊया आपण, म्हणून आलो. मला पण बघायला भेटलं, अनुभवायला भेटलं एवढ्या जवळून विमानं. आणि तुम्ही देखील ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल एवढा जवळून त्यांनी नक्की व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, आपल्या लहान मुलांना दाखवा जवळून विमानं कशी दिसतात. ज्यांनी ज्यांनी नाही बघितलंय त्यांना सांगतोय. तर चला हा व्हिडिओ तर इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.